सर्वीकडे पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू असताना ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे आर्थिक बजेट अक्षरशः कोलमडून गेले असताना पुरामुळे पिके धोक्यात आल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. परंतु अनेक वर्षांपासून चालत आलेली बैलपोळ्यांची परंपरा आजही शेतकरी तेवढ्याच उत्साहाने आणि जल्लोषात साजरा करतानाचे चित्र दिसत आहे. बैलांच्या सजावटीचे साहित्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढल्याचे चित्र असताना सुद्धा शेतकरी तेवढ्याच प्रमाणात साहित्य खरेदी करतो. याचे कारण शेतकरी व बैल यांच्या नातं हे केवळ श्रमाचं नसून आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं आहे. त्यामुळेच बैलपोळा हा बैलांसाठी मानाचा आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाचा सण मानला जातो. या दिवशी सकाळीच बैलांची स्नान करून रंगीबेरंगी कपडे, पि पितळी रुपेरी गळपट्टे, फुले, फिती व रंगबेरंगी शिंगांनी सजावट केली जाते. पळसाच्या पानावर हळद तूप मिश्रण करून खांद शेकणे, शिंगांना हळदीचे वाक बांधणे अशी पारंपरिक पद्धत आजही जपली जाते. महिला बैलांना आरती ओवाळून आज आमंत्रण, उद्या जेवण करायला या हो अशी म्हण त्यांच्या कानात सांगतात. बैलांसाठी खास नैवेद्यही तयार केला जातो. चंपुऱ्या पानाचे वडे, ज्वारी कांडून त्यात गूळ दही घालून तयार केलेले ठोंबरे बैलांना चारले जातात. हा नैवेद्य म्हणजे शेतकऱ्यांची भेट असते. बैलजोडीचा मान असा केला जातो की घरातील वडीलधाऱ्या व्यक्तीलाही लाजवेल इतक्या भव्य व दिव्य पद्धतीने त्यांचा गौरव केला जातो. त्यामुळे गावोगावी पोळ्यांच्या निमित्ताने एक वेगळेच वातावरण अनुभवायला मिळते. आजही यांत्रिकीकरणाच्या युगात शेतकरी आपल्या बैलांना कुटुंबातील सदस्यांप्रमाणेच स्थान देतो. म्हणूनच बैलपोळा हा केवळ उत्सव नसून आमच्या आजोबांपासून आम्ही आणि बैलजोडी वापरत आहे. आज सजावटीचा खर्च वाढला, शेतीला नुकसान झाले तरीही पोळा हा आमच्या जोडीसाठी असतो. परंपरा टिकवणे हाच खरा आनंद आहे.
मी तळेगाव ठाकूरवरून शेतकरी. उद्या बैलपोळ्याचा सण आहे. आज त्याचा त्या सणामधला खास दिवस त्याच्यासाठी आहे. आज त्याची त्याला ठोंबरा, ज्वारीचा ठोंबरा, त्याच्या खांद्याला हळद लावून त्याची पूजा केली जाते. त्याला आज आम्ही निमंत्रण देतो. तो आमच्या घरातला एक सदस्य आहे. तो कितीही संकट आलं तरी तो आमच्यासोबत आहे. किती थंडी राहो, पावसाळा राहो, उन्हाळा राहो, तो आमच्यासोबत आहे आणि आम्ही त्याच्यासोबत आहे. तो कधीही असं म्हटलं की आज जायचं आहे, नाही म्हटलं असं त्याची असं तो म्हणू शकत नाही. आणि कितीही संकट आलं तरी तो आमच्यासोबतच आहे. तर त्यासाठी आम्ही त्याला आज आमंत्रण देतो, उद्या जेवणासाठी या बुवा.